चिपळूण येथे सभा घेऊन आमदार भास्कर जाधव यांनी स्वतःच्या पक्षातील सहकारी यांच्यावर तसेच पोलिसांवरती टीका केली होती. त्यावर आता भाजप नेते निलेश राणे यांनी मार्मिक प्रतिक्रिया दिली आहे. आमच्यासारखी अनेक माणसं तुमच्याशी पूर्वी आदराने बघत होती, पण आज अनेक माणसे बाजूला गेली, याचा विचार नक्की तुम्ही करा, तुम्हाला उत्तर मिळेल, असं निलेश राणे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट केलंय.
नमस्कार. आज चिपळूणमध्ये भास्कर जाधवांची सभा झाली. मी काय बघितली नाही, पण माझ्या काही सहकाऱ्यांचा फोन आला होता, त्यांनी माहिती दिली. मला या गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे की भास्कर जाधव यांनी आजच्या सभेमध्ये शब्द जपून वापरले. मागच्या काही घटनांमुळे त्यांनी चांगलं काहीतरी त्याच्यातून ते शिकले, त्या गोष्टीचा आनंद आहे. आमची पण हीच अपेक्षा आहे की तुम्ही शब्द जपून वापरा. वाईट शब्द वापरायला आम्हालाही काय आवडत नाही, पण ठीक आहे, तरी तुम्ही टीका केली संस्कृती वगैरे. आता ज्याची ज्याची संस्कृती जशी तसं आम्ही समोरच्याला उत्तर देत असतो. तरी देखील तुम्ही आज लेवलमध्ये होतात, त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे. पण तुम्ही टीका पोलिसांवर केली, स्वतःच्या सहकाऱ्यांवर केली. आता पोलिसांवर टीका करायचं कारण काय? तुम्हाला काय जमायला पोलिसांनी सांगितलं होतं? आता जमल्यावर काही दगडी खाणार. आता तुम्ही जे केलं त्याच्यावरती रिॲक्शन येणार, आणि म्हणून पोलिसांची त्याच्यामध्ये चूक नव्हती. तुम्हाला जर दगडी खायचीच नव्हती तर तिकडे यायलाच नको होतं, आणि आलात तर त्याच्यामध्ये पोलिसांची काही चूक नाही. आणि जर तुम्हाला पोलिसांवर एवढा आक्षेप आहे तर तुमचं जे पोलीस प्रोटेक्शन मला आहे असं वाटतं ते देऊन टाका सरकारला परत. तुमचा विश्वास नाही ना पोलिसांवर, प्रोटेक्शन तरी कशाला ठेवता, प्रोटेक्शनही देऊन टाका. पण तेवढं धाडस तुम्ही करणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्याच सहकाऱ्यांवर आज काहीतरी टीका केली.